शिवसेना उद्धव ठाकरे गटाने लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने 9 उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यामुळे महाविकास आघाडीमधील अंतर्गत वाद आले आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी एकला चलो रेचा नारा दिला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने यादी जाहीर केल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांना आम्ही अकोल्यासह 5 जागा देण्यास तयार झालो होतो. आज जर चर्चा पुढे गेली असती तर 6वी जागा कदाचित त्यांना दिली असती. हे आम्ही 3 पक्षांनी ठरवलं होतं. काहीही झालं तरी प्रकाश आंबेडकर यांना आपल्याबरोबर घ्यायचं असं आम्ही ठरवलं होतं. दरम्यान संजय राऊत सातत्याने दावा करत आहेत की आम्ही वंचितला आमच्याबरोबर घेण्यात पुरेपूर प्रयत्न केला. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्यावर आमचा विश्वास आहे. आमचे आणि त्यांचे विचार सारखेच आहेत. आम्हाला देशाचं संविधान वाचवायचं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाजपला मदत होईल असं वागणार नाहीत. आमची प्रकाश आंबेडकरांशी अजूनही चर्चा चालू आहे. तसेच संजय राऊत अजूनही आघाडी मजबूत असल्याचा दावा करत असताना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी थेट संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी एक फोटो शेअर केला आहे. यामध्ये संजय राऊत वंचित बहुजन आघाडीच्या पाठीत चाकू खुपसत आहे असं चित्र दिसतंय. या फोटोसह प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे की संजय राऊत तुम्ही किती खोटं बोलणार? तुम्ही म्हणताय की तुमचे आणि आमचे विचार एकसारखे आहेत. मग तुमच्या बैठकांमध्ये तुम्ही आम्हाला का बोलवलं नाही? 6 मार्च रोजी फोर सीझन्स हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीनंतर तुम्ही आमच्या कोणत्याही प्रतिनिधीला आमंत्रित का केलं नाही? तुम्ही आजही वंचितला आमंत्रित न करता बैठका बोलवली आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत यांना उद्देशून म्हणाले, तुम्ही तर मित्राच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आहे. सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीत तुम्ही काय भूमिका घेतली होती ते आम्हाला माहीत आहे. अकोल्यात आमच्या विरोधात उमेदवार उभा करण्याबाबत तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता, हे खरं नाही का? एका बाजूला आघाडी बनवत असल्याचं चित्र निर्माण करताय आणि दुसऱ्या बाजूला आम्हालाच पाडण्याचा कट रचताय. तुम्ही हे कसलं नातं निर्माण करत आहात? तुमचे विचार कसे आहेत?